नमस्कार, द एन्काउंटरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलतोय, कारण महाराष्ट्रासाठी एक लाजिरवाणी गोष्ट घडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे आणि याविषयी संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होतीये आणि याविषयी सत्ताधाऱ्यांना काही वाटतंय की नाही असाच प्रश्न पडतोय. आपण आज या विषयासंदर्भात ॲडव्होकेट asimsarode यांच्याशी बोलणार आहोत. asimsarode हे प्रसिद्ध वकील आहेत. त्यांनी पर्यावरण विषयक आणि मानवी हक्का विषयक विविध खटल्यांमध्ये मोठं काम केलेलं आहे. आपण आता त्यांच्याशी थेट बोलूया. असीमजी नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला हे माहितीच आहे की काल सगळं ही घटना घडलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याच्याविषयी खेद व्यक्त होतोय, हळहळ व्यक्त होतीये. तुम्ही ही घटना बघितल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा काय वाटलं?
कोणत्याही भावनाशील असलेल्या व्यक्तीला या घटनेचं वाईट वाटेल अशाच प्रकारे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला होता. आपण पाहतो की ज्यांनी कधीही आपलं शौर्य हे कोसळू दिलं नाही, पडू दिलं नाही, शान आपली जाऊ दिली नाही, त्या छत्रपती शिवाजींचा पुतळा असा पडलेला आहे, कोसळलेला आहे, फार वाईट विदारक चित्र होतं. पण मला सगळ्यात पहिली भावना माझ्या मनात हीच निर्माण झाली की मोठा भ्रष्टाचार या प्रकरणामध्ये आहे. आणि जेव्हा लोक ही चर्चा करत होते की भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार आहे, त्याच वेळेस ज्या बातम्या पुढे यायला लागल्या, माहिती पुढे यायला लागली, त्यातून हे स्पष्टपणे दिसायला लागलं की ज्या व्यक्तीला एवढा भव्य पुतळा करण्याची कोणताही अनुभव नाही अशा व्यक्तीला काम देण्यात आलं. मग वर्क ऑर्डर व्यवस्थित काढली का? ज्यांना काम दिलेलं आहे ती वर्क ऑर्डर काढण्याची प्रोसेस, त्याला प्रक्रिया जी आपण म्हणतो की एखाद्या सार्वजनिक कामाची निविदा प्रक्रिया असते, कुणाला द्यायचं त्याच्याबद्दलचे काहीतरी क्रायटेरिया म्हणजे निकष असतात, त्या व्यक्तीनी तसं काम केलेलं असेल, अशी पार्श्वभूमी असेल, त्यांनाही काम दिलं पाहिजे असं साधारणतः अपेक्षित असते.
हम्म हम्म
तसं न होता EknathShinde यांच्या जवळचा असलेला आणि कल्याणमध्येच रहिवासी असलेला एका व्यक्तीला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि अनेक जण आता याच्या याच्यामधल्या भ्रष्टाचाराबाबत विचार करून तो भ्रष्टाचार बाहेर कसा काढायचा याच्याबद्दल प्रयत्न करत आहेत. कारण की भ्रष्टाचाराने पूर्ण राजकारण बरबटलेलं आपण पाहतो आणि अशा वेळेस स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अशा पद्धतीने करणारे लोक जे हिंदुत्वासाठी एक पक्ष फोडून बाहेर गेले, हां, त्यांना कोणत्या प्रकारचं हिंदुत्व कळलं, हा सुद्धा एक तात्विक प्रश्न याच्यातून निर्माण होतो. आणि म्हणून मला असं वाटते की ही भ्रष्टाचाराची खूप मोठी गोष्ट आहे जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी येऊन आता थांबलेली आहे आणि तिथून कदाचित भ्रष्टाचाराचा शेवटसुद्धा होऊ शकणार.
मी असं ऐकलंय की स्थानिक आमदार वैभव नाईक यांनी आपल्याला या संदर्भात काही एक कायदेशीर सल्ला देण्याची आणि काही मदत करण्याची विनंती केली आहे, तर नेमकं काय आहे ते?
आमदार वैभव नाईक हे सुद्धा जे अनेक महाराष्ट्रातले लोक व्यथित झाले त्यांच्यापैकी एक आहेत आणि त्यांनी मला विनंती केली की तुम्ही याच्यामध्ये कायदेशीर मदत करा आणि त्यामुळे कुडाळ मालवणचेच ते आमदार आहेत आणि आपण माहिती घेतली तर आपल्याला दिसेल की राजकोट हा जो किल्ला आहे मालवणचा, तो त्यांच्याच मतदारसंघात आहे आणि त्यामुळे त्यांनी मला असं म्हटलं की आपण या संदर्भातल्या वेगवेगळ्या कायदेशीर प्रक्रिया काय काय होऊ शकतील, आवश्यक अशा कायदेशीर पायऱ्या आपण काय चढल्या पाहिजे ज्याच्यामधून न्यायापर्यंत आपण जाऊ शकतो.
मालवणचा.
आणि हा जो प्रकार झालेला आहे त्याच्यामागे असणारा भ्रष्टाचार, त्याच्यामागे असणारं षडयंत्र, त्याच्यामागे असणारं राजकारण आणि त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेली जी घाई आहे राजकीय स्वरूपाची, जी आपल्याला माहिती आहे की नरेंद्र मोदी यांना लवकर उद्घाटन करायचं होतं कारण की लोकसभा इलेक्शनमध्ये त्याचा प्रभाव त्यांना पाडायचा होता. म्हणजे नऊ महिनेच झालेले हा पुतळा उभारून आणि घाईने ते उद्घाटन केलं. आणि जेव्हा की नॅव्हल डिपार्टमेंटनी असं कळवलं होतं की अजूनही पुतळा उद्घाटन करण्यासाठी योग्य नाही आहे, तर राजकीय घाईपोटी हे जे उद्घाटन झालेलं आहे या अनावरण प्रसंगी नरेंद्र मोदी होते, त्यानंतर सध्या मुख्यमंत्री असलेले EknathShinde होते आणि दोन उपमुख्यमंत्री DevendraFadnavis, अजितदादा आणि मराठा कार्ड नेहमी खेळणारे NarayanRane हे तिथं उपस्थित होते. म्हणजे या सगळ्यांना एक राजकीय फायदा घ्यायचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी स्वार्थाचं राजकारण केलं नाही. त्यांच्या पायाशी उद्घाटन करताना हे सगळे स्वार्थी लोक आपल्याला फोटोमध्ये दिसतात आणि मग हा जो भ्रष्टाचार आहे त्याला ही किनार असल्यामुळे वैभव नाईक यांनी मला फोन केला, त्यांनी विनंती केली की तुम्ही या संदर्भात सगळ्या कायदेशीर प्रक्रिया काय होतील त्या करा, मी तुमचा क्लायंट आहे असं समजा. आणि त्यांनी मला हे पत्र पण पाठवलं. हे पत्र त्यांनी मला पाठवलं की आपण हे सगळे काय कायदेशीर मदत असेल ती करा म्हणून. आणि मी पण त्यांना मान्यता दिली लगेच आणि मी त्यांना कळवलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातलं हे काम असल्यामुळे मला कोणत्याही प्रकारची कायदेविषयक फी नको आहे, मी निःशुल्क हे काम करीन. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं रूप, खरे विचार हे प्रस्थापित झाले पाहिजे एवढाच माझा याच्यामधला विचार आहे. आणि त्यामुळे मी वैभव नाईक यांना सगळं सगळी कायदेशीर मदत करणार आहे. आमची वकिलांची सगळी टीम कामाला लागलेली आहे आणि आम्ही लवकरच याबद्दलच्या महत्त्वाच्या काही पायऱ्या कायदेशीर जे आहे त्या चढू आणि सरकारला जबाबदेही ठरवलं पाहिजे, अकाउंटेबल आणि रिस्पॉन्सिबल ठरवलं पाहिजे उत्तर देण्यासाठी. याच्यामध्ये पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट आहे, त्यांनी काही दिवसापूर्वी नेव्हल डिपार्टमेंटला पत्र लिहिलं की लोकांच्या तक्रारी आहेत, म्हणजे ग्रामपंचायतच्या आणि इथे व्हिजिट करणारे साधारणतः दोन लाख लोकांनी आतापर्यंत त्या पुतळ्याच्या स्मारकाच्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. त्यांनी सांगितलं की इथले नटबोल्ट जे आहेत ते गंजलेले आहेत आणि त्यांना जंग चढलेला आहे, त्याच्यामुळे ते काढले पाहिजे किंवा ते नवीन लावले पाहिजे. पण त्या पत्राला नॅव्हल डिपार्टमेंटनी कोणत्याही प्रकारे प्रतिसाद दिलेला नाही आणि त्यामुळे हे सगळे जे डिपार्टमेंट आहे यांची अनास्था या दुरावस्थेसाठी का कारणीभूत आहे की आज शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. मला असं वाटते की एक प्रकारे गर्वाचं घर आता जे स्वार्थी राजकारण्यांचं आहे ते शिवाजी महाराजांच्याच या निमित्ताने कोसळणार.
यापूर्वी पण एक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये उभं करावं म्हणून एक प्रस्ताव आलेला होता आणि तो महाराष्ट्रामध्ये खूप गाजला पण, आणि त्याचं जलपूजन पंतप्रधानांच्या हस्ते झालं होतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक अपघात पण झाला, पण ते स्मारक काय अजून उभं राहू शकलं नाही. पण त्या संदर्भात पण तुम्ही न्यायालयामध्ये गेला होता, तर ते नेमकं काय प्रकरण आहे?
राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण म्हणून एक अत्यंत पुरोगामी वैज्ञानिक अशा प्रकारची न्यायाची शाखा दोन हजार दहामध्ये भारतात सुरू झाली. पर्यावरणाचे स्पेसिफाईड प्रश्न आपण या न्यायालयामध्ये मांडू शकतो आणि त्यावेळेस इथे कोणी पर्यावरणाच्या केसेस चालवत नव्हतं आणि मी पर्यावरणाच्या केसेस मुद्दामून घेणं सुरू केलं, कारण की जनहिताचे अनेक मुद्दे त्याच्यामध्ये असतात. त्यावेळेस मला मुंबईचे कुलाब्यामध्ये राहणारे दामोदर तांडेल हे कोळी लोकांचे खूप मोठे नेते होते, त्यांनी संपर्क केला आणि मराठा समाजामधले प्रदीप पाठाडे हे होते, जे अत्यंत उत्तम फोटोग्राफर आहेत आणि समुद्री फोटोग्राफीमध्ये त्यांना खूप आवड आहे. त्या दोघांनी कॉन्टॅक्ट केला, ते दोघं मला भेटायला आले आणि त्यांनी दोन वेगवेगळे प्रश्न मांडले. एक तर जे कोळी कुलाब्यामध्ये राहतात, कोळी समाज, तो परंपरागत पद्धतीने त्या भागामध्ये मासेमारी करतो. मासेमारी करत असताना तिथे त्यांचं असं समजू आपण एक त्यांची ती शेतीच आहे, मत्स्य शेती आहे तिथे असं आपण समजू शकतो. त्यांचा उदरनिर्वाहाचा तो प्रश्न आहे, समुद्राशी त्यांचं एक नातं आहे, माणूस आणि पर्यावरण हे सहजीवन तिथे आहे आणि ते पुतळा तिथे केल्यामुळे नष्ट होऊन जाईल अशी त्यां त्यांची भीती होती. आणि त्याचबरोबर त्यांचं म्हणणं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनीच आम्हाला इथे आणून वसवलं आहे आणि आज आम्हाला त्यांचा एक पुतळा उभा करून इथून विस्थापित करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो आम्हाला आवडलेला नाही.
बरोबर.
तर प्रदीप पाठाडे यांचं म्हणणं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जलदुर्ग उभे केले ते अत्यंत वैज्ञानिक दृष्टिकोनातून उभे केले की आजही आपण पाहतो की एकही तडा गेलेली नाही. अत्यंत उत्तम रीतीने ते पुतळे सॉरी ते जलदुर्ग अजूनही पाण्यामध्ये लाटांचा सगळा मारा सहन करत उभे आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की मी वेगवेगळ्या प्रकारच्या जलचरांचे फोटो काढतो, समुद्रामध्ये असलेल्या वनस्पतींचे फोटो काढतो, काठावरच्या वेगवेगळ्या दगडांचे काढतो, विवरांचे काढतो. तर मला असं वाटते की हे सगळं ज्याला बायोडायव्हर्सिटी आपण म्हणतो की जैव जैविक बहुविविधता, ती सगळी नष्ट होऊन जाईल अशा प्रकारे पुतळा इथे केला तर. आणि म्हणून त्या दोघांच्या नावाने ती याचिका आम्ही केली होती. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घेतला पाहिजे की अनेक भावनिक लोक जे आहेत जे केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात आणि त्यांना विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे मुळीच माहीत नाही असा माझा दावा आहे. ते लोक सामाजिक माध्यमांवर, ट्विटरवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर मला काही शिवीगाळ करतात की हाच आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांविरुद्ध केस दाखल करणारा.
हम्म.
मी तर छातीठोकपणे सांगतो, मीच केस केलेली आहे. आणि मी हे पण सांगतो तुम्हाला की मी आहे तोपर्यंत समुद्रामध्ये पुतळा मी होऊ देणार नाही, कारण की मी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मानतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे पर्यावरण विषयक आज्ञापत्र केलं होतं ना, मी ते मुद्दाम तुम्हाला दाखवतोय बघा. हे आज्ञापत्र आहे पर्यावरणाच्या रक्षणाचं आणि हे हे चौथीचंच पुस्तक आहे, काही खूप मोठं नाही आहे, हे चौथीचं पुस्तक आहे.
हम्म. बरोबर.
आता चौथ्या वर्गातल्या मुलांना जे माहिती पाहिजे, जे आलं पाहिजे, जे कळलं पाहिजे असं आपल्याला वाटते, ते नुसते वयाने वाढलेल्या या भावनाशील लोकांना कळत नाही का? शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करता तुम्ही आणि तुम्हाला लाज वाटत नाही? समुद्रामध्ये पंधरा हजार कोटी, इतके हजार कोटी रुपये खर्च करता, आज तीन हजार ते पाच हजार कोटी रुपये असेच खर्च होऊन गेलेले आहेत प्रोजेक्ट अनालिसिस करताना. इथे अनेक लोकांना संडास बाथरूम नाही, राहण्यासाठी निवारा नाही, ते सगळं जाऊ द्या. बेघर लोकांची संख्या आहे ते जाऊ द्या, रस्त्यावर झोपणाऱ्यांची संख्या आहे ते जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधले त्यांची दुरावस्था काय आहे? तुम्ही तिथे एक चांगलं पर्यटन स्थळ निर्माण करू शकत नाही ते पैसे खर्च करून? महाराजांना आवडलं असतं का? माझं असं स्पष्ट मत आहे की हे जर आज्ञापत्र आपण वाचलं, त्यांनी सांगितलेलं आहे, आता मी वाचतो थोडं, एक एक मिनिटं लागेल, की रामचंद्र अमात्यांनी आज्ञापत्र लिहिले, यात शिवाजी महाराजांच्या धोरणाचे प्रति प्रतिबिंब आढळते.
हो हो.
खालील उतार्यातून महाराजांच्या पर्यावरण संबंधीचा दृष्टिकोन स्पष्ट होतो. आरमारास तक्ते, सोट, डोलाच्या काठ्या आदी करून थोर लाकूड असावे लागते, म्हणजे मजबूत लाकूड पाहिजे.
बरोबर.
आपले राज्यात अरण्यात सागवानादी वृक्ष आहेत, त्यांचे जे अनुकूल पडेल ते हुजूर लेहून हुजूरचे परवानगीने तोडून न्यावे.
या विरहित जे लागेल ते परमुलकीहून खरेदी करून आणावीत जावे. स्वराज्यातील आंबे, फणस आदी करून ही लाकडे आरमाराच्या प्रयोजनाची, परंतु त्यास हात न लावू द्यावा. काय म्हणून की ही झाडे वर्षा दोन वर्षाची होतात ऐसे नाही, रयतेने ही झाडे लावून लेकरांसारखी बहुत काल जतन करून वाढविली.
बरोबर.
ती झाडे तोडल्यावरही त्यांचे दुःखास पारावार काय. एकास दुःख देऊन जे कार्य करीन म्हणेल ते कार्य करणारा सहित स्वल्प कालेच बुडून नाहीसेच होते. किंबहुना धन्याचेच पदरी प्रजापीडपणाचा दोष पडतो. या वृक्षांच्या अभावे हानी होते. याकरता हे गोष्ट सर्वथा होऊ न द्यावी. अन्यथा कदाचित एखादे झाड जे बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असेल तरी त्यास त्याचे धन्यास राजी करून द्रव्य देऊन त्यास संतोषे तोडून न्यावे. आता हा अत्यंत पर्यावरणपूरक विचार शिवाजी महाराजांनी मांडला तीनशे वर्षापूर्वी.
तीनशे वर्षापूर्वी मग.
आणि तुम्ही नुसतं शिवाजी महाराजांचं पुतळे उभारून त्याचं पूजन करून आणि त्याच्या संदर्भातलं राजकारण स्वार्थाचं करून जर पोट भरणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही आहे. आमचं म्हणणं आहे की शिवाजी महाराज हे त्यांच्या धोरणांमध्ये नाही, शिवाजी महाराज त्यांच्या वैचारिक धोरणांमध्ये आहे आणि त्यासाठी पुतळ्यांची बिलकुल गरज नाही, कोणाच्याच पुतळ्यांची गरज नाही.
बरोबर आहे.
पण ही पिटिशन मी तुम्हाला सांगतो की ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविरुद्ध नव्हती, ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या लोकेशनच्या विरुद्ध होती. की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या अरबी समुद्रामध्ये ते बांधण्याचा घाट घालत आहेत तिथे मी स्वतः जाऊन आलेलो आहे. त्यांचं म्हणणं आहे तिथे बेट आहे, तिथे बेट नाही, तिथे दगडाचा काही भाग हा ओटी असताना वर येतो आणि तो काळा दगड आहे.
थोडासा वर येतो.
आता यांचं म्हणणं आहे तिथे बेट आहे, तिथे बेट नाही. तिथे याचा अर्थ हे खूप मोठा एक चौथारा बांधणार आधी सिमेंटचा आणि त्याच्यावर मग रेस्टॉरंट, त्याच्यावर मग अजून काहीतरी सिनेमा हॉल, त्याच्यावर आणखी काहीतरी, आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा. आणि या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चर्चा होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याची समुद्रातल्या स्मारकाची उंची आणखी पाच इंच कशी वाढेल. मग काही जण म्हणतात तलवारीची थोडीशी हाईट वाढवा. अरे हा विषय विधानसभेत चर्चा करण्याचा आहे का? म्हणजे एवढ्या टुकार पद्धतीने विधानसभेतलं कामकाज चालत असेल आणि त्याच्या चर्चेमध्ये ते निवडून आलेले लोकप्रतिनिधी आमदार भाग घेत असतील, लोकांचे प्रश्न केव्हा मांडणार? शिवाजी महाराज प्रकटले तर या सगळ्यांना जमा करून कड्यावर नेऊन कडेलोट करून टाकतील की जनतेचा पैसा तुम्ही असा खर्च कसा करू शकता, हा प्रश्न असेल शिवाजी महाराजांचा. उत्तर काय असणार आहे आपलं? आणि म्हणून माझं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समुद्रात बांधू नये. जे मुके जीव आहेत मासे आहेत, कासव आहेत, तिथे आणखी वेगवेगळ्या प्रकारचे अनेक ॲक्वॅटिक लाईफ आपण म्हणतो त्याला, समुद्री जीवन आहे, साधं शेवाळ असते, हे सगळ्यांचा संबंध आहे. आणि ते सगळं तुम्ही नष्ट करून टाकणार असाल तर तो वाईट प्रकार आहे, नेहमीसाठी पर्यावरणाची ती हानी होईल. दुसरा भाग तुम्हाला सांगतो मी शैलेशजी की त्याच्यामध्ये जे काही आपण म्हणतो लाटा, आता मला मला एवढं मुळीच माहीत नव्हतं, मी काही सायन्सचा विद्यार्थी नाही, पण मी जेव्हा अभ्यास केला तेव्हा मला लक्षात आलं की तिथे तुम्ही एवढा मोठा चौथारा काही किलोमीटरचा बांधणार असाल तर नेहमीसाठी जेव्हा परमनंट स्ट्रक्चर एक समुद्रात उभं राहील तेव्हा लाटांना अवरोध तयार होईल.
हम्म.
लाटा तुम्ही थांबवणार तर मग लाटांची स्थिती बदलणार. लाटा आणखी जास्त जोराने यायला लागल्या तर सुनामीची शक्यता मुंबईला आधीच आहे. मुंबई आधीच अनेक खाड्या आणि समुद्र बुडवून बुडवून किंवा ते बुजवून त्याच्यावर माती टाकून हे हे सगळे घरं आणि बंगले झालेले आहेत. निसर्ग माफ करणार आहे का? निसर्ग तुम्हाला काही प्रवचन देणार नाही, निसर्ग तुम्हाला तुमच्यासोबत संवाद करणार नाही. निसर्ग निसर्गाची संवाद करण्याची भाषा हीच आहे की तुम्हाला चटके बसणार उन्हाचे, तुमच्यावर खूप पाऊस कोसळणार आणि तुम्ही वाहून जाणार, नाहीतर तुम्हाला थंडीने तुमच्या हाडं मोडून तुम्ही मरून जाणार. एवढी वाईट पद्धतीने आपण निसर्गाची हानी मुंबईची केलेली आहे. मग अशा वेळेस तिथे खरंच आपण पुतळा उभारणं योग्य आहे का? हा एक भाग आहे. दुसरा आहे की मला जे कळलं ते अभ्यास करताना की तिथे समुद्रातल्या पाण्याची थोडीसुद्धा तापमानाची परिस्थिती बदलणं हे तिथे समुद्रात राहणाऱ्या जलचरांसाठी किती धोकादायक असू शकतं.
घातक आहे.
आणि तिथे तापमान वाढलं तर ते जलचर तो भाग सोडूनच निघून जातील आणखी जास्त समुद्राच्या खोलीमध्ये, वेगळ्या भागामध्ये. मग तुम्ही हे बघा की बारा नॉटिकल ही आपल्या भारताची समुद्राची सीमारेषा आहे.
सीमारेषा.
त्याच्या पलीकडे तुम्ही गेलात तर तुम्ही इंटरनॅशनल बॉर्डरमध्ये जाता, त्या कोळी लोकांना तिकडे जाणं अलाउड नाही. दुसरीकडे राजभवन आहे, राजभवनाच्या पण विशिष्ट अंतरापर्यंत ते जाऊ शकतात, आतमध्ये त्या बॉर्डरच्या जाणं अलाउड नाही.
बर.
त्यांना बरेच जणांना राजभवनच्या इतक्या जवळ का गेले म्हणून पकडलेलं आहे. म्हणजे तुम्ही पूर्ण जीवन क्रिमिनलाइज करून टाकता लोकांचं. हा मुद्दा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर आधारित. हा मुद्दा या चौथ्या वर्गातल्या पुस्तकामध्ये जे पर्यावरण विषयक आज्ञापत्र आहे त्याच्यावर आधारित. आणि मी त्याच्यामध्ये प्रेयर केली होती की जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे महाराष्ट्रातले असतील, आपण थोड्या वेळासाठी जर समजलं शरद पवार आहेत सगळ्यांचे नेते, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या राजकीय नेत्यांच्या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना बसवा आणि ह्या चौथ्या वर्गातला आज्ञापत्र वाचायला लावा.
तुम्हाला चौथ्या वर्गातल्या मुलांना काहीतरी शिकवायचं आणि तुम्हाला ती अक्कलच नाही. हा जो विरोधाभास आहे हा सुद्धा आम्ही मांडला. अर्थातच हे तुम्हाला सांगताना मला दुःख होते की न्यायव्यवस्था सुद्धा काही प्रमाणामध्ये राजकीय दृष्ट्या प्रभावित झालेली आहे. त्यामुळे आता कोणतीही केस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविरुद्ध, समुद्रातल्या बांधकामाविरुद्ध नाही, त्याच्यामध्ये निकाल दिलेला आहे.
हम्म.
त्यांनी म्हटलं आहे की गव्हर्नमेंटचे लोक जे रिपोर्ट तयार करतील ते फार हुशार आहेत, त्याच्यावर आधारित निर्णय घ्यावा.
हम्म.
आणि सरकारने पटापट गव्हर्नमेंटच्या सगळ्या अथॉरिटी, म्हणजे तुम्हाला सांगतो N I O S, National Institute of Oceanography, National Institute of ओशनोग्राफीमध्ये मॅनेज केलेले रिपोर्ट तयार करण्यात आले, कोर्टात मांडण्यात आले.
हम्म. Oceanography, हां.
शास्त्रज्ञांना लाज वाटत नाही की तुम्ही खोटे बनावट रिपोर्ट सबमिट करता कोर्टामध्ये, आणि कोर्टातले लोक आम्हाला म्हणतात तुम्ही सायंटिस्ट आहेत का? नाही, आम्ही सायंटिस्ट नाही, आम्ही वकील आहोत. पण याचा अर्थ आमच्या डोळ्यांनी दिसत नाही आम्हाला की तुम्ही खोटे रिपोर्ट तयार करताय म्हणून टेबलमेड रिपोर्ट तयार करता, तुम्ही टेलरमेड रिपोर्ट तयार करता, तुम्ही ॲज पर ऑर्डर रिपोर्ट तयार करता. हा देशद्रोह आहे, हा निसर्गद्रोह आहे आणि त्याच्या विरुद्ध छत्रपती शिवाजी महाराज असते तर नक्कीच तलवार उपसली असती. आणि म्हणून ती केस मी चालवली आणि याच्यानंतर पण कोणी आलं तर मी पुन्हा ती केस घेईन, कारण की मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार महत्त्वाचे. आणि म्हणून जे काही लुंगे सुंगे लोक मला म्हणतात ना, केस घेतली का, मीच घेतली केस, मी घेणार घेणार अजून पण घेणार, जोपर्यंत मला छत्रपती शिवाजी महाराज कळतात मी ती केस घेणार, कारण की तो त्यांचा विचार आहे, पर्यावरण विषय.
बरोबर.
विचारांवर काम करणारे लोक पाहिजे, पुतळ्यांवर काम करणारे नको. माणसं उभे करणारा माणूस होता हा, हे पुतळे उभे करतात.
बरोबर आहे. तुम्ही आता हा जो विषय आत्ता सांगितला की विचार महत्त्वाचा आहे, पुतळे महत्त्वाचे नाही आहेत, तर ही एक अहमहमिकाच लागलेली आहे की कोणी पंचवीस फुटाचा केला, मग आम्ही काहीतरी अजून चाळीस फुटाचा केला, अजून कुठेतरी त्याच्याही वर केला. तर नेमकं हे सगळं काय, ही कसली स्पर्धा आहे?
काय भावनांचं राजकारण आहे. जोपर्यंत पुतळे घेऊन नाचणारे लोक भारतामध्ये उपलब्ध आहेत, till the time they are present, अशा प्रकारचं पुतळ्यांचं राजकारण सुरू राहील. ते कधी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं असेल, कधी आंबेडकरांच्या पुतळ्याचं असेल, कधी कोणाच्या पुतळ्याचं असेल. शेवटी पुतळे महत्त्वाचे वाटणारा समाज हा मागासलेलाच राहणार आणि भावनिकच राहणार केवळ. आणि म्हणून लढाई भावनांची पण आहे की ज्यांना बुद्धी प्राप्त झालेली आहे, ज्यांनी शिक्षण घेतलं आहे, त्या शिक्षणाचा वापर खरोखर आपण समाज कार्यासाठी करू शकतो, सामाजिक उभारणीसाठी करू शकतो, परिवर्तनासाठी करू शकतो, असं ज्यांना वाटते त्या लोकांची एक भावनिक लढाई आहे या नुसत्याच भाव भावनाशील लोकांशी. आणि म्हणून हे सगळं सुरू आहे. म्हणजे आता हा जो पुतळा राजकोट मालवणमधला कोसळला तर लगेच दीपक केसरकरांनी घोषणा केली की हा पस्तीस फुटाचा पुतळा होता, आता आम्ही शंभर फुटाचा करतो.
शंभर फुटीचा करू.
तर तुमच्या पैशांनी करा ना पुतळा, तुम्हाला करायचा आहे तर. DevendraFadnavis नी जमा करा, EknathShinde नी जमा करा पैसे, सगळ्यांनी जमा करा पैसे, तुमच्या पैशांनी करा बरं. आमच्या लोकांच्या पैशांनी कशाला पुतळे उभारता? आमच्या गरजा वेगळ्या आहेत.
काय होत आहे की आपण त्यांना सांगत नाही आहे की आमची प्राथमिकता वेगळी आहे. आम्हाला शिक्षण पाहिजे, आम्हाला आरोग्य पाहिजे, आम्हाला शुद्ध पाणी पाहिजे पिण्यासाठी, आम्हाला राहण्यासाठी घर पाहिजे. आमच्यासमोर जेव्हा रस्त्याच्या बाजूला बाया आणि खेड्यातले पुरुष संडासला बसतात, ते आपल्याला चांगलं वाटते का? ते लाजीरवाणी ती प्रक्रिया बंद झाली पाहिजे, हे आम्हाला पाहिजे. हे कधीतरी यांना सांगायला पाहिजे. त्याच्याशिवाय यांची जी मस्ती आहे डोक्यातली ती उतरणार नाही या लोकांची. आमच्या पैशावर म्हणजे टॅक्स देणाऱ्या लोकांच्या पैशावर जेव्हा तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही सरकार लोकांसाठी चालवलं पाहिजे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही राजासारखे वागता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता. हा मुद्दा आहे माझा. म्हणजे म्हणून मला हे महाराष्ट्रातल्या लोकांना जेव्हा समजेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज काय होते, तेव्हा हे सरकार उलटून टाकतील ते.
बरोबर आहे. आणि एक सततचे कॉन्ट्रॅक्ट्स देणे, त्याच्यासाठी काहीतरी कंपन्या, मग त्यानंतरच्या विविध प्रक्रिया आणि त्याच्यात निर्माण होणारे हजारो कोटी रुपये, याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे?
बघा, पुतळ्यांच्या केसेस जेव्हा मी चालवल्या, दोन चालवल्या, एक सरदार पटेल यांच्या पुतळ्याला विरोध करणारी केस आम्ही चालवली, तेव्हा माझ्यासोबत आणखी जास्त काही सिनियर काउन्सिल वकील पण होते, आणि छत्रपती शिवाजी महाराजांची केस पुतळ्याबद्दलची आपण चालवली. त्या दोन्ही केसेसमध्ये मला अनुभव आला की अत्यंत बलाढ्य, बुद्धिमान, नामवंत वकील आपल्या विरुद्ध उभे राहतात. मग हे वकील सरकारने नेमलेले कुठून येतात? अचानक ती बाजू एवढी जोरकसपणे मांडली पाहिजे असं का वाटते? कारण की याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार इन्व्हॉल्व आहेत. मी काही कंपनीचे नावं घेत नाही, पण एक दोन कंपन्या भारतामधल्या आहेत ज्यांचे स्वतःचे statue डिव्हिजन त्यांनी केलेले आहे. आणि ते काय करतात मग आता कुठे तामिळनाडू, केरळमध्ये कोणत्या पुतळ्याची मागणी आहे, पेरियारच्या पुतळ्याची मागणी तयार करायची, तर पुतळ्यांची मागणी ही डेव्हलप करतात ते. हां, दे दे डेव्हलप डिमांड. आणि मग त्यासाठी ते काय करतात, त्या लोकांना, भावनिक असलेल्या लोकांना पैसे देतात की तुम्ही मोर्चा काढा. हातातल्या पाट्या वगैरे सगळ्या डिझाईन करून देतात, पाट्या घ्या, मोर्चे काढा, हा पुतळा झालाच पाहिजे, आम्हाला पुतळाच पाहिजे असं म्हणायचं त्यांनी. आणि मग तिथे पुतळ्याची मागणी आहे याच्याबद्दलचा विधानसभेपर्यंत प्रश्न मांडण्यासाठी परत एखादा आमदार कोणीतरी तयार करायचा. आणि मग तो भावनिक प्रश्न आहे, पुतळा आता केला नाही तर लोक फार आपल्याला मतं देणार नाहीत, अशी परिस्थिती मुद्दामून निर्माण करून त्याच्याबद्दलचे आर्टिकल छापून आणून, जे काही पत्रकारितेत पण तुमच्या काही लोक आहेत जे असे कामं करतात, त्यांच्या मदतीने पुतळ्याची एक आर्टिफिशियल डिमांड तयार केली जाते आणि ती राजकीय केली जाते. ती राजकीय करून त्याच्याबद्दलचे मोठे मोठे मग टेंडर निघणं सुरू होतात आणि मग पुतळे नावारूपास येतात आणि मग सांगतात की पुतळा आपल्याला आवश्यक असा आहे. तर हा हे जे सगळं षडयंत्र आहे ना, हे आपण ओळखलं पाहिजे असं मला महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे किल्ले बांधले, एवढ्या गोष्टी त्यांनी निर्माण केल्या, कुठे एक साधी पाटी लावली नाही की हा किल्ला छत्रपती शिवाजी राजे भोसले यांनी बांधलेला आहे, असं काहीच नाही केलं.
यांनी उभारला.
आणि हे आजकालचे नेते मुत्री घर पण सोडत नाही पाटी लावण्याचं. त्यामुळे प्रश्न हा नैतिकतेचा आहे, प्रश्न हा विचारशीलतेचा आहे आणि प्रश्न हा आपल्या नेत्यांच्या वैचारिक बौद्धिक पातळीचा आहे. तुमचं शिवाजी महाराजांवर प्रेम असेल, तुमचं आंबेडकरांवर प्रेम असेल, याचा अर्थ पुतळ्यावर प्रेम केलं पाहिजे असं नाही आहे. विचारांवर प्रेम केलं पाहिजे. विचारांवर एकदा प्रेम करायला लागले या लोकांना लक्षात येईल की पुतळ्यांचं आता काही महत्त्व राहिलेलं नाही. आता लोक त्यांच्या गरजांबद्दल, आवश्यक असलेल्या ग गोष्टींबद्दल बोलायला लागले, त्याच्यामुळे त्याच्यावर पैसे खर्च करावे.
पुतळे आणि विचार हे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि पुतळ्यांच्या पाठीमागचं अर्थकारण, पर्यावरण विषयक विचार आणि राजकारण आपल्याला asimsarode यांनी नीटपणे उलगडून दाखवलेलं आहे. तूर्तास धन्यवाद.